नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर काल आमच्याकडे खूप पाऊस झाला आहे आणि आज आम्हाला मिरच्याचा खुडा करायचा आहे. तर खाली खूप ओलं आहे, पण आता मिरच्याचा खुडा हा करायलाच लागणार आहे आणि माणसं पण लावलेली आहे. पावसाचं परत वातावरण झालेलं आहे. तर पावसाचं वातावरण पण परत झालेलं आहे आणि आता पातळ पातळ थेंब पडायला लागलेले आहे. आता हे मिरच्या खुडून घ्यायला लागतील. काल दिवसभर आम्हाला टमाटेचं भरण्यासाठी गेले, त्यामुळे काल काही टाईम भेटला नाही. त्यामुळे आज 4-5 माणसं पाहिले आणि आम्ही पण खुडायला गेलेलो. झाडाला मिरच्या पण खूप लागलेल्या आहे. हे बघा, राम पण आता आला आहे. 15 ऑगस्टला शाळेत गेलेला होता तो आणि शाळेतून आलेला आहे. त्याने खूप सारे चॉकलेट आणले होते आणि सगळ्यांना एक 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 दिलं.
हाय हाय.
हे बघा, आत्ताच इतक्यात आले होते, पण हे झाडाला मिरच्या खूप असल्यामुळे इतक्यात टोकरी भरली. आणि ऋषिकेशने आताच 3 गोण्या घरी नेऊन टाकलेले आहे. पाऊस पण आता उघडलेला आहे.
माणसं आणि कोकणी माणसं. बस का? कोकणी माणसं आले खुलायला मिरच्या.
तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगत चला आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Thank you.